नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे Mandas delicious kitchen. तर आज आपण घरगुती पद्धतीनं असा काळा मसाला बनवणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते, जशी प्रोसिजर येईल तशी. इथं मी दोन किलो कांदा घेतला होता, चिरून बा कडक वाळवून घेतलेला आहे. आता ते मी फ्राय करून घेणार आहे. वाळल्यानंतर खूप कमी कांदा होतो, त्याच्यासाठी मी दोन किलो कांदा घेतलेला आहे. तो छान असं गोल्डन क कलर येईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. तेल वगैरे अजिबात वापरायचं नाही आहे, असाच कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. गावरान पद्धतीनं आपण सोप्या पद्धतीनं मसाला करणार आहे, खडे मसाले वगैरे वापरून. कांद्याला तेल वापरायचं नाही, कांद्याला जर तेल वापरलं तर मसाला एकदम बारीक होत नाही. आपण डंक्यावर कुटून आणणार आहे मसाला, तेल न वापरताच कांदा भाजून घ्यायचा छान. बघू शकता कांदा आपला भाजून झालेला आहे. जास्त काळा कांदा करायचा नाही, कांद्याची काही चव राहत नाही. थोडासा असा लालसरच भाजून घ्यायचा. मसाला पण जास्त काळा होत नाही आणि जास्त लाल पण होत नाही, छान रंग येतो मसाल्याला. आता कांदा भाजून झालेला आहे, मी कांदा काढून घेते. कांदा भाजून झालेला आहे, धने भाजून घेणार आहे. धने अर्धा किलो घेतलेले आहेत. माझ्या अडीच किलो लवंगी मिरची आहेत आणि बेडगी मिरची पावशेर आहे, त्यासाठी मी अर्धा किलो धने घेतलेले आहेत. धने पण तेल न वापरताच भाजून घेणार आहे मी. आता धने आपले छान भाजलेले आहेत, असं खमंग वास येईपर्यंत धने भाजून घ्यायचे. आता धन्यामध्येच मी खडे मसाले टाकणार आहे. स्टार फूल घेतलेला आहे अर्धा छटाक, अर्धा छटाक काळी मिरी, अर्धा छटाक लवंग आणि अर्धा छटाक काळी वेलची मोठी, अर्धा छटाक दालचिनी, एक छटाक शाही जिरं. हे पण मी धन्यामध्ये टाकून गरम करून घेणार आहे. जास्त फ्राय करायचे नाहीत खडे मसाले, त्याचा वास जातो. आणि तो एक छटाक मी तेजपत्ता घेतलेला आहे, तो पण ह्याच्यातच गरम करून घेणार आहे. छान असं गरम करून घ्यायचं, जास्त भाजायची गरज नसते. खडे मसाले फक्त गरम करून घ्यायचे असतात, कुरकुरीत छान. हे आपलं व्यवस्थित सगळं भाजून झालेलं आहे. आता मी एका पाटीमध्ये हे काढून घेणार आहे. थंड झालेलं की कॅरी बॅगमध्ये भरून घ्यायचं. छान आपला खमंग वास येतोय मसाल्याचा. मसाले स्ट्रॉंग वापरायचे, खडे मसाले. छान असं गरम झालेलं आहे, आता मी काढून घेते.
खसखस इथं मी आत पाव घेतली होती, आता ते खसखस पण छान भाजून घ्यायची, मस्त अशी लालसर भाजून घ्यायची. आता खसखस पण आपले भाजून झालेले आहेत, छान खमंग असा वास येतोय. आता हे पण मी त्या धन्यामध्ये त्याच्यामध्ये ओतून घेणार आहे. आता मी याच्यात तेल गरम करून घेतलेलं आहे. दहा हळकुंड मी फोडून घेतलेले आहे, दोन छटाक हळकुंड घेतलेले आहे, ते तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. आता छान आपले हळकुंड भाजून झालेले आहेत, बघू शकता छान फुगलेले आहे ते. आता हे पण मी काढून घेणार आहे. हळकुंड आहे तर त्या सुक्या मसाल्यामध्ये नाही टाकायचे, हळकुंड साईडला ठेवायची. तेल असतं त्याच्यामध्ये, त्या मसाल्याचं तेल गेलं तर मसाला बारीक होत नाही जास्त. हळकुंड मी साईडलाच ठेवणार आहे. इथं खोबरं पण मी अर्धा किलो घेतलेलं आहे कट करून. आता हे पण मी तेलात घालणार आहे. निम्म निम्म खोबरं टाकणार आहे मी, एकदम तेलामध्ये तेवढं नाही होणार. खोबरं पण छान गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. आता खोबरं आपलं छान भाजलेलं आहे, गोल्डन कलर आता काढून घेणार आहे. आणि ते राहिलेलं खोबरं पण मी असेच फ्राय करून घेणार आहे. मी मसाल्याला बिलकुल तेल वापरलं नाही. मी खोबरं आणि हळकुंड भाजायसाठी पावशेर तेल घेतलं होतं, त्यातलं पण एवढं तेल शिल्लक ठेवलेलं आहे मी. आणि आता मिरच्या भाजण्यासाठी दोन ते तीन चमचे मला तेल लागणार आहे फक्त. मसाल्याला जास्त तेल वापरायचं नाही, बारा महिन्यासाठी ठेवायचा असतो मसाला, त्याची परत चव वगैरे उतरते, जाळी बिळी लागण्याची शक्यता असते. पहिल्यांदा तर मी तेल वापरणारच नाही. आता इथं कढईला तेल लागलेलं आहे तेवढ्यातच मी मिरच्या भाजून घेणार आहे. आता थोड्या थोड्या करून मी मिरच्या ह्याच्यात टाकून घेणार आहे. आणि अशा काळ्या होऊ द्यायच्या नाहीत मिरच्या, अशा व्यवस्थित गरम करून घ्यायच्या. बारीक मसाला कुटला जातो. आणि सगळे मसाले, खडे मसाले, धने वगैरे भाजून झाल्यावर मिरच्या भाजायच्या, आता खूप ठसका होतो घरात. शेवटला मिरच्या भाजून घ्यायच्या. आता मी मिरच्या भाजून झालेल्या आहेत. मिरच्या जास्त भाजायच्या नसतात, थोड्याशा गरम करून घ्यायच्या. आणि अशा प्रकारे मी सगळ्या मिरच्या भाजून घेणार आहे.
आता मी पहिले मिरच्या भाजून काढून घेतलेल्या आहेत. आता मी परत ह्याच्यात मिरच्या घातलेल्या आहेत. त्यासाठी अगदी मी अर्धा चमचा एवढं तेल घेतलं असेल, फक्त थोडंसं टाकून मी हलवून घेणार आहे. तेल जास्त वापरायचं नाही मिरच्याला. थोडंसं असं तेल घालून बेंडगी मिरची पण मी भाजून घेणार आहे. ते पण फक्त गरमच करून घ्यायचे आपल्याला, असे काळी होईपर्यंत नाही भाजायचे. बेंडगी मिरची वापरल्यावर रंग पण मसाल्याला छान येतो आणि तरी पण भाजीला खूप येते, त्याच्यासाठी बेंडगी मिरची वापरायची असते. माझ्या अडीच किलो लवंगी मिरची होती, तरी तर पावशेर बेंडगी मिरची वापरते मी. जास्त पण नाही वापरायचे, जास्त वापरलं तर मसाला तिखट नाही होत, तिखट कमी होतं मसाल्यातलं ह्या मिरचीने. आणि ही मिरची तिखट वगैरे काय नसते, कलर छान येण्यासाठी आणि तरी येण्यासाठी असते, त्यासाठीच वापरायची असते.